Three cheers for Ur- for Urmila! Hip hip! Hip hip! Hip hip!
खूप खूप धन्यवाद. पटकन आमची ओळख करून देतो.
प्रणव चव्हाण, Soham Pawar,
Divesh Mohite, Parag Sutar, Shubham Badgujar.
Mrunal Shikre, Priyanka Ahire, Shivani Mohite, Supriya Jadhav,
Nikita Rajat, Shravani Gavit, Pooja Sadhana, Kalpita Rane,
Ajay Patil, Amol Barkul.
या नाटकाला झी नाट्यगौरवमध्ये सर्वाधिक अकरा नामांकनं आणि आठ पारितोषिकं मिळाली. सर्वोत्कृष्ट नेपथ्य अरुण राधायण, सर्वोत्कृष्ट संगीत निनाद म्हैसाळकर, सर्वोत्कृष्ट ध्वनी संयोजक आतिश कुंभार. सांगायला अत्यंत आनंद होतो की ही कॅटेगरी पहिल्यांदाच यावर्षी निर्माण केली आणि त्याचं पारितोषिक आतिश दादाला मिळालं. आमचा आवाज तुमच्यापर्यंत स्पष्ट पोहोचवला ते आशिष दादा. सर्वोत्कृष्ट प्रकाश योजना चेतन ढवळे, रंगभूषाकार उदयराज तांगडी, केशभूषा कल्पनाताई निष्ठाताई, सर्वोत्कृष्ट वेशभूषा सुद्धा पारितोषिक मिळालंय. त्यानंतर कपडेपट आमचे जे सांभाळतात ते अमित दादा. आमची संपूर्ण बॅकस्टेजची टीम, आमची एकूण पंचेचाळीस जणांची टीम आहे, तर त्या सगळ्यांसाठीच काय. या नाटकाचे व्यवस्थापक बापू सरिता राजदत्त सुनंदा, सुमुख चित्राचे व्यवस्थापक निशांत अंजनकर, शुभम डहाके आज आले नाहीयेत पण शुभम डहाके सुद्धा सुमुख चित्राचं व्यवस्थापन सांभाळतात. या नाटकाला तीन विशेष ज्युरी पुरस्कार जाहीर झाले झी नाट्य गौरवसाठी. त्याचं पहिलं सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन Sunil Harishchandra, त्याचं नाट्यलेखनही त्यांनी केलंय. हे नाटक ज्यांच्या कादंबरीवर आधारित आहे ते अयोध्येची उर्मिला या कादंबरीच्या लेखिका डॉक्टर स्मिता दातार.
नाटकाचे निर्माते Nikhil Jadhav. सुमुख चित्राचं हे दुसरं पुष्प आहे आणि ह्या कलाकृतीला खूप अल्प कालावधीत खूप तुम्ही रसिक प्रेक्षकांनी खूप प्रेम दिला आणि याचे याला पुरस्कारही प्राप्त झाले. खूप अभिमानाची गोष्ट वाटते आम्हाला की हे नाटक सगळ्याच रौप्य महोत्सवी आणि सुवर्ण महोत्सवी वर्षात सादर झालं. कालाघोडाच्या रौप्य महोत्सवी प्रयोगात याचं सादरीकरण झालं होतं. झी नाट्य गौरवच्या रौप्य महोत्सवी वर्षात याचं सादरीकरण झालं आणि त्याला नामांकन आणि पुरस्कार जाहीर झाले. त्याचसोबत मटा सन्मानच्या रौप्य महोत्सवी वर्षात या नाटकाला सात नामांकनं जाहीर झाली आहेत. सांस्कृतिक कला दर्पण या यामध्ये अंतिम फेरीसाठी या नाटकाची निवड झाली आहे आणि आजच्या अखिल भारतीय नाट्य परिषद आयोजित शंभराव्या नाट्य संमेलनात या नाटकाचं सादरीकरण झालं. त्यासाठी आम्हाला खूप अभिमान वाटतो. या नाटकाविषयी तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतील त्या जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा. आमचं सुमुख चित्र या नावाने इंस्टाग्रामला पेज आहे, त्याला फॉलो करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा, टॅग करा. तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींपर्यंत जरूर जरूर हे पोहोचवा. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद, तुम्ही आलात.
आणि सर्वात महत्वाची ओळख उर्मिलेच्या उर्मिलेच्या भूमिकेत.
आणखी एक महत्वाची हा आणखी एक महत्वाची ओळख म्हणजे उर्मिलेच्या भूमिकेत Niharika Rajdatt.
मी प्रेक्षकांना एक विनंती करतो की काही अल्पकाळासाठी कृपया आसनस्थ व्हावं. मी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे सर्वांचे आभार मानतो की इतक्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला. श्रीरंग गोडबोले यांनी दिग्दर्शक Sunil Harishchandra आणि लेखिका स्मिता दातार यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करावा अशी मी विनंती करतो. निर्माते Nikhil Jadhav. धन्यवाद.